नमस्कार. शिक्षक भरती संदर्भात आता जो नवीन निर्णय आलेला आहे, निर्गमित झालेला आहे दोन मे दोन हजार पंचवीस रोजी, ह्याच्यामध्ये काही प्रमाणात सुधारणा किंवा काही प्रमाणात वेगवेगळ्या तरतुदी करण्यात आलेल्या आहेत. त्या जो तरतुदी आहेत त्या आपण बघणार आहोत. तर हा जो आहे तो शालेय शिक्षण क्रीडा मंडळ यांच्या थ्रू आलेला हा जो शासन निर्णय आहे आणि दोन हजार बावीसमध्ये जशी परीक्षा एक पवित्र पोर्टल होती तशाच प्रकारे हा निर्णय आहे. चॅनलवरती नवीन असाल तर सगळ्यांनी चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि त्या संदर्भात आता आपण पुढे बघूया. तर हा जो शासन निर्णय आहे तो दोन हजार बावीस दहा अकरा दोन हजार बावीसच्या नुसार दिलेला आहे. तर प्रस्तावनामध्ये बघा, संदर्भातील शासन निर्णयाद्वारे शिक्षण अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणीत प्रवेश होण्यासाठी किमान शैक्षणिक व शैक्ष व्यावसायिक अर्हता जी होती ती करण्यात आली आहे. व्यावसायिक अर्हता शेवटच्या वर्षात शिक्षण घेत असणाऱ्या उमेदवारांनी त्यांना शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीत प्रवेश होण्यासाठी मा वारंवार मागणी केली होती. म्हणजे जे ॲपियरला आहेत त्यांना पण परीक्षेसाठी अलाव करावं अशा टाईपच्या ज्या मागण्या होत्या त्याच्यामध्ये त्यांनी हे जे आहे ते आता चेंज केलेले आहे. त्याच्यानुसार त्यांनी ह्या सगळ्या शासन निर्णयामध्ये ह्याच्या संदर्भातली महत्त्वाची माहिती आहे ती दिलेली आहे. तर बघा, असे शिक्षण घेत असणाऱ्या उमेदवारांनी त्यांना शिक्षण आणि अभियोग्यता या चाचणीत प्रविष्ट होण्याची मागणी वारंवार होती. त्यानंतर सन दोन हजार पंचवीसमध्ये अशा प्रकारची मागणी घेण्यात आली. पहिल्यांदा त्यांनी दोन हजार बावीसमध्ये पण घेण्यात आली होती चाचणी आणि आता दोन हजार पंचवीसमध्ये घेण्यात येत आहे. पहिल्या आणि दुसऱ्या चाचणीत जवळपास पाच वर्ष व दुसऱ्या तिसऱ्या चाचणीत जवळपास तीन वर्ष. म्हणजे पहिली जी परीक्षा होती दोन हजार सतराला झाली होती, आपल्याला माहितीच आहे. त्याच्यानंतर दोन हजार बावीसात झाली आणि आता जी होणार आहे ती दोन हजार पंचवीसला, म्हणजे भरपूर अंतर आहे ह्याच्यामध्ये आणि म्हणून ही मागणी होत असलं आहे. तर बघा, पहिल्या वर्षाचं पाच वर्ष, नंतर तीन वर्ष आणि ही जी प्राप्त केल्यानंतर ह्या चाचणीत प्रविष्ट होण्यासाठी जो कालावधी आहे तो जास्त लागतोय आणि त्यासाठी दिले व्यावसायिक अर्हतेच्या अंतिम वर्षात शिक्षण घेत असलेल्या उमेदवारांनी अशा प्रवेशात प्रश्न होण्याची मागणी केली आहे. केंद्रीय लोकसेवा आयोग तसेच महाराष्ट्र आयोगाकडून पदवी परीक्षेच्या अंतिम वर्षात प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना संधी दिली जाते. म्हणजे रेग्युलरमध्ये ज्यावेळेस एम पी एस सीच्या वगैरे एक्झाम असतात त्यावेळेस त्या मुलांना संधी दिली जात असते, लास्ट वर्षाच्या ॲपियर असणारा. तर अशा प्रकारची संधी द्यावी तसं जे आहे तो रिक्वेस्ट करण्यात येत होती वारंवार. आणि मग म्हणून जर तिकडं देतं तर इकडं द्यायला काय अडचण आहे अशा टाईपमध्ये एक मागणी होती. आणि ही सर्व पार्श्वभूमी विचार विचारात घेता शिक्षक व अभियोग्यता बुजणीचा बुद्धिमत्ता चाचणीबद्दल उमेदवारांनी केलेली मागणी असल्याचे निदर्शनात आल्याने या संदर्भात योग्य तो निर्णय घेण्याबद्दल व त्या अनुषंगाने संदर्भातील शासन निर्णयाच्या संदर्भ तरतुदी दुरुस्त करण्याबाबत प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता. आणि त्याच्यामध्ये त्यांनी शुद्धीपत्रक केलं आहे जे दिलेलं आहे. तर ते जे दिलेलं आहे ते दहा अकरा दोन हजार बावीस मधील परिच्छेद क्रमांक तीन अशा थ्रू दिलेलं आहे. आता दोन हजार सतरामध्ये मी स्वतःसुद्धा होते ॲपियरला, पण मला ती परीक्षा देता आली नव्हती. पण आता जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी हे खरंच महत्त्वाचं आहे.
आणि बघा, किमान शैक्षणिक व्यावसायिक अर्हता धारण करणे अनिवार्य असेल. या तरतुदीऐवजी शिक्षक निवडीकरता आवश्यक शैक्षणिक अर्हता धारण करणारे उमेदवार शिक्षक व बुद्धिमत्ता चाचणीकरता पात्र राहतील. त्याचप्रमाणे शैक्षणिक अर्हता प्राप्त केल्यानंतर व्यावसायिक अर्हता अभ्यासक्रमाच्या शेवटच्या सत्रात प्रविष्ट करणारे अथवा शेवटच्या सत्राच्या अंतिम परीक्षेत प्रविष्ट असणारे शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणीत प्रविष्ट होण्यास पात्र असतील. म्हणजे त्यावेळी जे ॲपियरवाले होते, आमच्या वेळी क्रायटेरिया होता की त्यावेळी आम्हाला ती परीक्षा देता आली नाही, त्यावेळी मी बी एडच्या सेकंड इयरला होते. पण सध्या जे सेकंड इयरला वगैरे विद्यार्थी आहेत त्यांना ती परीक्षा देता येते, तर ते पात्र राहतील असं सांगितलं आहे. परंतु बघा, शिक्षक व बुद्धिमत्ता चाचणीत त्यांनी प्राप्त केलेले गुण उघड केले जाऊ नये आणि पर्यायाने त्यांचा निकाल राखून ठेवण्यात यावा अशी उमेदवारांची व्यावसायिक अर्हता त्याचवेळी संकीर्ण उत्तीर्ण झाल्याचे गुणपत्र व वैध प्रमाणपत्र राष्ट्र महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडे उत्तीर्ण झाल्याच्या दिनांकापासून कमाल एक व एक महिना कालावधीत सादर करावे. आता बघा, या मुदतीत असे गुणपत्रक व वैध प्रमाणपत्रे उमेदवारांनी सादर न केल्यास शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीतील गुणांच्या आधारे त्याचा शिक्षक पदभरतीसाठी दावा ग्राह्य धरण्यात येणार नाही. म्हणजे त्यांनी काय करायचे तर एक महिना कालावधीमध्ये ज्यावेळेस रिझल्ट वगैरे लागतो तर त्यावेळी हे सगळं जमा करायचं एका महिन्याच्या आतमध्ये, तरच त्याला हे सगळं ॲपियर होईल, नाही केलं तर तो त्याच्यातून बाहेर पडेल. आणि मग विविध सांगतील बघा, डबल काय नीट बघा काय सांगितलं त्यांनी. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडे उत्तीर्ण झालेल्याच्या दिनांकापासून एक महिना कालावधीत सादर करावे. म्हणजे रिझल्ट लागल्या लागल्या त्यांना ह्या सगळ्या गोष्टी आहेत त्या सादर करायच्या आहेत आणि मगच त्याला ते ग्राह्य धरण्यात येईल असं सांगितलेलं आहे. आणि ह्या उमेदवारांनी प्राप्त केलेले गुण व गुणानुसार त्यांचा निकाल स्वतंत्रपणे धरण्यात ये जाहीर करण्यात येईल अशी तरतूद समाविष्ट करण्यात येत आहे. म्हणजे नवीन एक तरतूद आलेली आहे ॲपियर विद्यार्थ्यांसाठी, जी अगोदर नव्हती ती आत्ता आलेली आहे. उपरोक्तप्रमाणे कधी करण्यात आलेली तरतूद सन दोन हजार पंचवीस व त्यापुढील घेण्यात येणाऱ्या सर्व शिक्षक अभियोग्यता अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचण्यांना लागू राहील. सदर शासन शुद्धीपत्रक महाराष्ट्र शासनाच्या W W डॉ W dot G O V dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. त्याचा संकेत क्रमांक अशा टाईपमध्ये दिलेला आहे. आपण तुम्ही सुद्धा ह्या वेबसाईटवरती हे सगळ्या जाऊन बघू शकताय. आणि हा जो आहे तो शरद माकणे अशा कार्यालय कार्यासन अधिकारी महाराष्ट्र शासन यांच्या थ्रू हा जो शासन निर्णय आहे तो निर्गमित करण्यात आलेला आहे. आणि खरंच ॲपियर विद्यार्थ्यांसाठी म्हणजे जे सध्या बी एडला डी एडला आहे त्यांच्यासाठी हा खत अतिशय महत्त्वाचा आणि योग्य निर्णय शासनाने घेतला आहे. धन्यवाद.